एकाच युगामध्ये आपण अनेक युग जगतोय असं आपण अनेकदा म्हणतो आणि याला प्रामुख्यानं कारण आहे ती आपल्या आजूबाजूला असलेली विषमता. एकीकडे तंत्रज्ञानानं प्रचंड प्रगती करतोय, पण दुसरीकडे अनेक जण याच देशात याच राज्यात असे आहेत की ज्यांना जगण्यासाठी सुद्धा, मूलभूत सुविधांसाठी सुद्धा फक्त आणि फक्त संघर्षच करावा लागतोय. महाराष्ट्रात, त्याच महाराष्ट्रात मुंबई हे आर्थिक केंद्र आहे, तिथेच Gadchiroli जिल्हे आहेत जिथे साध्या तापानं फणफणलेल्या व्यक्तीला वाचवणं हा सुद्धा संघर्ष असू शकतो. Gadchiroli जिल्ह्यातला एक व्हिडिओ समोर आला आणि महाराष्ट्रातलं हे काळं वास्तव पुन्हा एकदा नव्यानं समोर आले. हा व्हिडिओ नेमका काय आहे आणि महाराष्ट्राचं हे वास्तव आपल्या पुढे काय चित्र ठेवतं या रिपोर्टमधनं सुरुवातीला बघूयात.
ही दृश्य नीट बघा. जंगलातली वाट तुडवत जाणारे हे आहेत रमेश वेलादी. त्याच्या बाजूला चालते त्यांची पत्नी. दोघांच्याही खांद्यावर आहेत त्यांच्या दोन लेकरांची कलेवर. पोटच्या लेकरांनी जीव सोडून अनेक तास उलटले आणि आई बाप आयुष्यभर पुरणारं हे दुःख खांद्यावर टाकून जंगलातली वाट तुडवतात. रमेश वेलादी Gadchiroli च्या अहेरी तालुक्यातल्या येरागड्डा गावात राहतात. दोन दिवसांपूर्वी सहा वर्षांचा बाजीराव आणि साडेतीन वर्षांच्या दिनेशला घेऊन पट्टी गावी आजोळी गेले. दोन्ही मुलांना ताप आला म्हणून गावात पुजाऱ्याकडे नेलं. पुजाऱ्यानं जडीबुटी दिली आणि तीन चार तासातच दोन्ही मुलं दगावली. मुलं गतप्राण झाल्याचं दिसत होतं, पण आई बापाचंच काळीज ते. त्यांनी मिळेल त्या वाहनाने जिमलगट्टा प्राथमिक आरोग्य केंद्र गाठलं. डॉक्टरांनी तपासून मुलं मृत झाल्याचं पालकांना सांगितलं. मुलांचे मृतदेह पट्टी गावात परत न्यायचे होते. डॉक्टरांनी शववाहिकेची शोधाशोध सुरू केली. शववाहिकेची व्यवस्था होत होती, पण वेळ लागणार होता.
पोस्टमॉर्टम करण्यासाठी अहेरीला जाण्यासाठी व तिथून घरी जाण्यासाठी त्यांनी ॲम्ब्युलन्ससुद्धा देण्याचं कबूल करून देण्याची तयारी दर्शवलेली होती, परंतु ते पी एमसाठी त्यांची तयारी नसल्यामुळे ते त्याच दिवशी परत गेलेले आहेत. आम्ही ही बाब पोलीस स्टेशनला कळवलेली आहे आणि चौकशी समिती गठीत करून याबद्दलचं विस्तृत अहवाल मागवत आहोत.
पोटच्या दोन्ही पोरांचे मृतदेह डोळ्यासमोर असणाऱ्या या आईबापाकडे ना पैसे होते ना धीर. मुलांचे मृतदेह नेण्यासाठी शववाहिनी मिळाली तरी पावसात कच्च्या रस्त्यावरून ती जाणार नाही हे आईबापाला माहीत होतं. जंगलातले ओढे नाले पार करत गाव गाठायचं तर पायी जाणं हा एकच मार्ग होता.
चादरीत गुंडाळलेल्या बाजीरावला बापाने आणि दिनेशला आईने खांद्यावर टाकलं. दोघांनी डोळ्यातले अश्रू पुसत गावची वाट धरली. गाव जवळ आल्यावर कोणीतरी मोटरसायकल घेऊन आलं आणि पोरांची कलेवर घरी पोहोचली. हा व्हिडिओ समोर आला आणि आपल्या डोळ्यात पाणी आलं. पण रमेश वेलदींच्या खांद्यावर फक्त त्यांच्या पोटच्या गोळ्याचं कलेवर नाहीये, तर महाराष्ट्राच्या फसलेल्या आणि भ्रष्टाचाराने बरबटलेल्या सरकारी यंत्रणांचं कलेवर आहे. दुर्दैव हे आहे की गडचिरोलीतून समोर आलेला हा पहिला व्हिडिओ नाहीये आणि शेवटचा तर नक्कीच नाही. योजनांच्या घोषणा देऊन, अर्थसंकल्पात तरतुदी करून, समित्या नेमून किंवा जिल्ह्याचं पालकमंत्रीपद घेऊन सुधारणा होत नसतात. Gadchiroli हे त्याचंच लख्ख उदाहरण आहे. Manish Rakshamwar, N D T V Marathi, Gadchiroli.
गडचिरोलीमधली ही दृश्य एकीकडे डोळ्यात पाणी आणतात तर दुसरीकडे मनात संतापाची लाट आणतात. इतकी वर्ष इतक्या सगळ्या योजना असताना, इतका निधी खर्च होत असताना सुद्धा आजही या प्रगत राज्यामधल्या आदिवासींची अवस्था अशी का व्हावी हा संतप्त सवाल प्रत्येकाच्या मनात आहे. फक्त हाच नाही तर इतरही अनेक सवाल ही दृश्य बघून उपस्थित होतात. यातलेच काही सवाल बघूयात जे N D T V Marathi उपस्थित करते. पहिला सवाल, लहानग्यांना ताप आल्यानंतर पुजाऱ्यांकडून उपचार करून घेण्याची वेळच मुळात येते का? दुसरा सवाल, अंधश्रद्धा, अशिक्षितपणा, अपुऱ्या सोयी सुविधा यापैकी नेमका कशाचा परिणाम इतका मोठा होतो की आपल्याला ही दृश्य पाहावी लागतात? प्राथमिक आरोग्य सेवा आणि प्राथमिक शिक्षण जे मूलभूत आहे, जर ही दृश्य पाहायची नसतील तर, पण तेच पोहोचवण्यात आपल्या यंत्रणा, सरकारी यंत्रणा कमी पडल्या आहेत का? जंगलापर्यंत रस्ते पोहोचवणं अनेकदा शक्य नाहीये, मग जर रस्ते पोहोचवणं शक्य नसेल तर जंगलातल्या राहणाऱ्या आदिवासींपर्यंत मूलभूत सोयी सुविधा पोहोचवायच्या कशा याचा विचार यंत्रणा कधी करणार आहेत? आदिवासी विभागासाठी वर्षानुवर्ष प्रत्येक अर्थसंकल्पामध्ये इतका निधी दिला जातो, मग तरी सुद्धा आदिवासी जनता विकासापासून इतकी दूर कशी आणि का राहते? अर्थार्जनाची पुरेशी साधनं नसणं, उपजीविकेसाठी पुरेसा पैसा न मिळणं ही आदिवासी भागातील समस्यांचं मूळ आहे का? ग्रामीण भागातल्या या अव्यवस्थेकडे सरकारचं संपूर्ण दुर्लक्ष होतंय. महाराष्ट्रातली टोकाची ही विषमता, एकीकडे मुंबई आहे, दुसरीकडे Gadchiroli आहे, अशी जर सामाजिक विषमता असेल तर ती सामाजिक असंतोषाला आमंत्रण देणारी ठरणार नाहीये का? दुर्गम आदिवासी भागांचा महाराष्ट्राशी असलेला सगळ्याच पातळ्यांवरचा संवाद हा तुटत चालल्याचं हे द्योतक आहे का?
या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जशी मला जाणून घ्यायची आहेत तशी ती तुम्हालाही जाणून घ्यायची आहेत. या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आज एक व्यक्ती आपल्यासोबत आहेत ज्यांच्यापेक्षा कदाचित अधिकारवाणीनं या विषयावर इतर कुणीही बोलू शकणार नाही. नाव आहे डॉक्टर अभय बंग. गेले अनेक वर्ष Gadchiroli, चंद्रपूर यासारख्या दुर्गम भागामध्ये त्यांनी आरोग्य व्यवस्थेमध्ये आणि इतर व्यवस्थांमध्ये सुद्धा केलेलं काम अवघ्या महाराष्ट्राला परिचित आहे. डॉक्टर अभय बंग, आपलं खूप खूप स्वागत या विशेष चर्चेमध्ये.
नमस्कार.
जी दृश्य आम्ही आज पाहिली ती पाहून कुणाच्याही डोळ्यात पाणी येईल, पण भावना बाजूला ठेवूयात आणि यातल्या प्रश्नांचा विचार करायला पाहिजे, कारण देश स्वतंत्र होऊन पंचाहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि तरीही महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये जर ही दृश्य पाहावी लागत असतील तर वाईट वाटण्यापेक्षाही चीड आणि संताप येणं जास्त साहजिक आहे. जेव्हा पोटची दोन पोरं आजारी पडतात त्यावेळेस त्यांना डॉक्टरकडे नेण्याऐवजी पुजाऱ्याकडे न्यावं असं एखाद्या आईबापाला वाटतं तेव्हा त्याला जबाबदार आजूबाजूची परिस्थिती असते. काय ही परिस्थिती आहे आदिवासींची की जी प्रवृत्त करते पालकांना पुजाऱ्याकडे आपली पोरं घेऊन जायला?
कलकत्त्यामधील महिला डॉक्टरचा झालेला बलात्कार आणि खून किंवा पुण्यामध्ये झालेली पोर्श गाडीची अपघाताची घटना यांनी जसं राष्ट्रीय लक्ष वेधून घेतलं
हम्म हम्म
तितकीच किंवा त्याहूनही जास्त शोकदायक ही घटना आहे.
खरंय.
फक्त एवढंच आहे की ती गडचिरोलीत घडली म्हणून ती नॅशनल हेडलाईन बनणार नाही.
हम्म हम्म
मला एक तर एन डी टी व्हीचं अभिनंदन करायचं आहे की तुम्ही हा मुद्दा चर्चेसाठी घेतला.
हम्म
ही घटना दुःखद यासाठी फारच आहे की लहान मुलं मेलीत, ते दोन्ही भाऊ एका घरातले मेलेत आणि हे आदिवासी होते.
हम्म हो.
हे मृत्यू सहज टाळता आले असते.
हम्म
आणि ही निव्वळ अहेरीतली घटना नाही आहे.
हम्म
जवळपास तेवीस वर्षांपूर्वी आम्ही कोवळी पानगळ हा अहवाल महाराष्ट्रासमोर सादर केला होता.
हा.
तेव्हा दाखवलं होतं की महाराष्ट्रातल्या आदिवासी भागात, विदर्भ आणि मराठवाड्यातल्या ग्रामीण भागात आणि शहरी झोपडपट्ट्यांमध्ये बाल आरोग्याची आणि बालमृत्यूची अवस्था किती वाईट आहे.
हम्म
गेल्या पंचवीस वर्षात मला हे स्पष्ट केलं पाहिजे की अनेक सुधारणा खरंच झाल्या आहेत, बालमृत्यू कमी झालेले आहेत, पण तरी देखील ही अहेरीची घटना दुःखदायी आहे आणि डोळे उघडणारी आहे.
ओके. हम्म हम्म
एका अर्थाने देशातील अकरा कोटी आदिवासींच्या आरोग्याची दुरावस्था काय आहे त्याची ते त्याच्याकडे लक्ष वेधणारी लाल झेंडी आहे.
हम्म बर. या सगळ्या घटनेला जेव्हा आपण पाहतो किंवा मी असं म्हणेन की आम्ही जेव्हा शहरी चष्म्यातनं पाहतो त्यावेळेस मी आज सकाळपासून याच्यावरच्या प्रतिक्रिया बघतीये किंवा माझ्या आजूबाजूला लोक याच्याबद्दल कसं बोलतात तेव्हा तर कुत्सितपणे असं म्हटलं जातं, कळत नाही का पुजाऱ्याकडे काय जायचं, डॉक्टरकडे जाता येत नाहीत का, होते ना दवाखाने, मग डॉक्टरकडे गेलात. आम्ही हे समजून घ्यायला खूप कमी पडतोय की पुजाऱ्याकडे जाणं ही काही त्यांच्या चॉईस नाहीये.
ही अपरिहार्यता आहे, जी अपरिहार्यता दूर करण्यामध्ये सरकार म्हणून, यंत्रणा म्हणून, समाज म्हणून आम्ही सगळे कमी पडलोय. ही तुम्हालाही असंच वाटतंय का की हे कमी पडणं आहे जे अजूनही कमीच पडते आणि ते दूर करण्यासाठी कुणीही लक्ष देत नाहीये?
बघा, पुजाऱ्याकडे जाणं आणि याच्यावरती सुशिक्षित लोकांच्या प्रतिक्रिया,
हम्म.
याच्यामध्ये पुजाऱ्याकडे जाण्याची अपरिहार्यता आहे हेही खरं आहे, कारण गावोगावी आरोग्य सेवा नाही, पण तो बऱ्याच आदिवासींचा स्वतःच केलेला चॉईस आहे हेही खरं आहे.
हा. हम्म. हम्म.
आणि त्यामुळे काय नेहमीच अपरिहार्यता असते असं नाही.
हम्म.
गावात दवाखाना असूनही आदिवासी दवाखान्याकडे न जाता पुजाऱ्याकडे जाऊ शकतात.
हम्म.
आता याच्यात हसण्याची गोष्ट नाही.
करेक्ट.
मी दोन मुद्दे, एक असं की आपल्या भारतामध्ये जर घरोघरी सर्व्हे केला आणि विचारलं की किती लोक मॉडर्न मेडिसिन सोडून इतर पर्यायी ज्या काही औषधी व्यवस्था आहेत, आयुर्वेद आहे, होमिओपॅथी आहे, सिद्ध आहे, योगा आहे, या या काही वाईट आहे असं मी म्हणत नाही आहे, पण पर्यायी आरोग्य व्यवस्थेकडे जाण्याचा कल बहुतेक लोकांमध्ये आहे.
हम्म हम्म. हम्म हम्म.
पण आमच्या त्या श्रद्धा आणि आदिवासींच्या त्या अंधश्रद्धा असं सोयीस्कर आपण वर्गीकरण करून टाकतो.
हम्म हम्म. हम्म.
वस्तुतः आदिवासीने पुजाऱ्याकडे जाणं आणि इतर लोकांनी रामदेव बाबांकडे जाणं
हम्म.
याच्यात काय मोठा फरक आहे?
<laughs>
रामदेव बाबांना सुप्रीम कोर्टही रागवलेले आहेत की तुम्ही अवैज्ञानिक किंवा विज्ञान सिद्ध नसल्या गोष्टींची जाहिराती करता.
हम्म. हम्म.
तर म्हणून एकतर आपली टीका करताना आपण थोडं आपलंही वर्तन तपासून पाहिलं पाहिजे आणि दुसरं हे लक्षात घेतलं पाहिजे की आरोग्य सेवा कुठे घ्यायची, कोणाकडे घ्यायची, याच्यामध्ये उपलब्धी हा एक नक्कीच भाग असतो, पण आपापल्या सांस्कृतिक परंपरा आणि श्रद्धा याचा मोठा भाग असतो.
हम्म. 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 हम्म.
आणि म्हणून ते वेल्दी कुटुंब, वेल्दा कुटुंब जर गावातल्या पुजाऱ्याकडे प्रथम गेलं, त्याची अनेक कारणे असू शकतात.
हम्म.
Gadchiroli जिल्ह्यामधले जवळजवळ चारशे गावं पावसाळ्यामध्ये त्याचे रस्ते तुटतात आणि ते दुर्गम असतात, तिथे तुम्ही पोचूच शकत नाही.
हो. हम्म. बरोबर.
नाल्यातनं, नद्यातनं, पाण्यातनं बुडत बुडत तिथे जावं लागतं.
हम्म.
त्यामुळे या दुर्गम गावांमध्ये आदिवासी पुजारीशिवाय त्यांना कोण आधार आहे?
हम्म हम्म.
Gadchiroli जिल्ह्याच्या तीनशे बावीस गावांमध्ये आशाच नाही आहे. आशा ही जी गावोगावची आरोग्य करते आहे, पण ही गावं इतकी छोटी आहेत की तिथे एक आशा ठेवणं शासनाला, शासनाच्या नॉर्ममध्ये बसत नाही, म्हणून गावामध्ये कोणतीच आरोग्य सेवा नाही.
हो हो.
म्हणून गडचिरोलीच्या आदिवासी गावांमध्ये अजून एक तुम्हाला श्रद्धा आढळेल की गावागावाच्या बाहेर मोहाच्या झाडाखाली मराई, गडदेवता अशा विविध देवींचे लाकडी मूर्ती असतात, त्यांची पूजा केली जाते आणि एक एक देवी, एक एक देवता एक एक रोग दूर करतो अशी मान्यता आहे.
हम्म. हम्म. हम्म.
या सगळ्या विज्ञानपूर्व समाजामधल्या जिथे तेव्हा काही उपलब्ध नव्हतं तेव्हा काहीही नसण्यापेक्षा श्रद्धा तर बरी, काहीही नसण्यापेक्षा जडीबुटी आणि मांत्रिकता बरा.
हम्म. हम्म.
या निरुपायातनं लोकांनी हे स्वीकार केलं. प्रश्न आपल्याला हा विचारला पाहिजे आपल्याला की शंभर वर्ष झाली मॉडर्न मेडिसिन भारतात आलं, पसरलं, पण ते आणि आपण अजून आदिवासींपर्यंत पोहोचलो का?
हम्म. पोचलो का? खरंय.
आणि बघा, ही अहेरीची घटना ही निव्वळ अहेरीची नाही, फार दुःखद आहे, म्हणून स्वाभाविकपणे आत्ता आपलं लक्ष त्याच्यावर आहे आणि ते असायलाही पाहिजे.
हो. हम्म.
पण ही देशामध्ये अकरा कोटी आदिवासी राहतात आणि महाराष्ट्रात जवळजवळ एक कोटी आदिवासी राहतात.
हम्म.
या बहुतेकांच्या आरोग्य सेवेची अवस्था अशी आहे.
हम्म. हम्म.
आणि याच्यामध्ये आरोग्य सेवेची उपलब्धी हे तर खरं म्हणजे या रोग परंपरेचं किंवा मृत्यू परंपरेचं शेवटचं टोक आहे.
ओके.
आणि खरंच हे इतकं दुःखद आहे बघणं की ती मुलं मेल्यानंतर ते आईवडील ते शव खांद्यावर टाकून जातात आहेत.
आई वडील खांद्यावर घेऊन जातात
जवळजवळ
पंधरा किलोमीटर.
पंचेचाळीस वर्षापूर्वी माझं वैद्यकीय शिक्षण थोडं खंडित करून
हा.
उत्तर प्रदेशमधल्या एका आदिवासी भागात जाऊन काही दिवस काम केलं होतं.
हम्म हम्म.
आणि त्या काळात मला आठवतं की अडलेलं बाळंतपण घेऊन, अडलेल्या बाईला घेऊन बाजेवर टाकून आणि चार माणसांनी उचलून ते पंचवीस मैल चालत आले होते. ज्या दवाखान्यात मी काम करत होतो, बाई मेलेली होती.
हम्म.
त्यामुळे पंचवीस मैल प्रेत आणलं आणि पंचवीस मैल प्रेत नेलं.
नेलं.
ही दुर्दैवाने खरं म्हणजे आरोग्य व्यवस्थेची प्रेतयात्रा असते. पण सोबतच अख्ख्या आधुनिक समाजाची, त्यातल्या न्याय्य बुद्धीची आणि आवश्यक तिथे सर्वांना आरोग्य सेवा न पोचणे ह्या आपल्या सगळ्या गोष्टींची ती प्रेतयात्रा असते.
या सगळ्याची. आणि म्हणूनच मी तो अपरिहार्यता शब्द वापरला, कारण समोर जरी चॉईस दिसत असला तरी तो स्वीकारण्यासाठीची परिस्थिती आहे की नाही याच्यासाठी खूप सामाजिक घटक जबाबदार असतात. पण तुम्ही तुमच्या पहिल्या उत्तरामध्ये एका गोष्टीचा उल्लेख केलात आणि काही ठिकाणी सुविधा पोहोचलेल्या आहेत, गेल्या काही वर्षांमध्ये परिस्थिती बदललेली आहे, अगदीच काही झालेलं नाही असं म्हणता येणार नाही. पण आपण जर आत्ता महाराष्ट्रामध्ये आदिवासींचा प्रश्न आला की मग मेळघाट आठवतं, बाल मृत्यू आठवतात, कुपोषण आठवतं. तर जेव्हा जेव्हा अशा प्रश्नांवर चर्चा होते त्या त्यावेळेस त्या त्या मुद्द्यापुरती उत्तरं शोधली जातात. म्हणजे कुपोषणाचा प्रश्न आहे का, मग कुपोषणाच्या दृष्टीनं योजना तयार करा. पण सर्वांगीण आरोग्याच्या दृष्टीनं योजना तयार करण्यामध्ये आपल्या यंत्रणा, आपलं सरकार, आपले पॉलिसी बनवणारे जे कर्ते धरते आहेत ते सगळेच अपयशी ठरतात का? किंवा मग असा व्हिडिओ समोर आला की आपण एका गोष्टीचा, अच्छा रस्ते नाही आहेत का, अच्छा शववाहिका नाही आहेत का, मग तेवढंच करायचं, पण सर्वांगीण आरोग्य म्हणून त्याच्याकडे बघितलंच जात नाहीये.
हे अगदीच खरं आहे, तुम्ही म्हणता ते अगदीच खरं आहे. आणि जेव्हा असा एक दुर्दैवी मृत्यू घडतो त्याची कारण परंपराची साखळी जर आपण मागे शोधत गेलो,
हां.
पुष्कळदा एका नवजात बाळाच्या बालमृत्यूने ज्याने माझे डोळे आणि हृदय उघडलं त्याची घटना मी पुष्कळदा सांगितली म्हणून ती गोष्ट पुन्हा सांगत नाही.
हम्म.
पण एक बाल कुपोषित नवजात बालक आमच्या दवाखान्यात पोचलं आणि माझ्या घरीच तपासायला त्याला आणलं आणि तिथे ते माझ्या बेडवर मी तपासणार त्याच्या पूर्वीच मेलं. आणि त्याची माहिती विचारली तर त्याच्यात अठरा कारणं मला सापडली.
ओके.
आई निरक्षर, बाप दारुडा, गावाला रस्ता नाही, गरोदरपणामध्ये आईने पोटभर खायचं नाही, बाळंतपण घरीच झालं, बाळंतपणानंतर बाळाला दूध नाही पाजलं, स्तनपान नाही केलं, वरचं बाटलीचं घाणेरडं दूध, अशी अनेक कारणं.
हम्म. हम्म.
शेवटी मांत्रिक तर आलाच. आणि जेव्हा ते अतिशय गंभीर मूल आमच्याकडे यायला निघाले त्या दिवशी सकाळी, तर मध्ये एक नदी होती, नदी भरली होती आणि पूल जो आहे तो तुटलेला होता, कारण भ्रष्टाचार झाला होता.
हम्म.
एकूण अठरा कारणं या एका मुलाच्या मृत्यूच्या मागे होती.
हम्म.
अठरा कारणं सोडवायला कदाचित युग लागेल.
<laughs>
म्हणून एक तर मुद्दा तुमचा बरोबर आहे की सर्वांगीण आरोग्य व्यवस्था व्हायला पाहिजे, सर्वांगीण सुधार व्हायला पाहिजे. नुसते आरोग्य व्यवस्थाच कशाला, सार्वत्रिक शिक्षण व्हायला पाहिजे, स्त्रीचं सबलीकरण व्हायला पाहिजे, दारू बंद व्हायला पाहिजे, आर्थिक स्थिती वाढायला सुधारायला पाहिजे, हे सगळेच उपाय व्हायला पाहिजेत.
शिक्षण आहे सर, खरंय. हम्म.
पण आपण निव्वळ आरोग्याच्या बाबतीत जरी विचार केला तरी आपल्याला दिसेल भारत सरकारने जवळपास दहा वर्षांपूर्वी एक अखिल भारतीय तज्ज्ञ समिती, expert committee on tribal health नेमली.
हम्म. हा.
तिचा मी राष्ट्रीय अध्यक्ष होतो.
हम्म.
पाच वर्ष पूर्ण भारतातल्या आरोग्याच्या, आदिवासींच्या आरोग्याच्या स्थितीचा अहवाल आणि उपाययोजनांचा एक आराखडा आम्ही भारत सरकारला दिला.
हम्म.
दोन हजार अठरा साली दिला. त्यावेळी जे पी नड्डा आरोग्यमंत्री होते.
हम्म.
त्यांना सादर केला. त्यावेळी मी त्यांना म्हणालो देखील की अनेक अहवाल येतात आणि जातात, शेल्फवर पडून राहतात, याचे तुम्ही असंच करणार आहात का? तर त्यांनी मला आश्वासन दिलं की डॉक्टर बंग नाही, मी तुम्हाला आश्वासन देतो की याच्यावर आम्ही अंमलबजावणी करू.
हम्म.
दोन हजार अठरा ते चोवीस, सहा वर्ष झाले, अजूनही मी वाट पाहतोय आणि सगळा आदिवासी समाज वाट पाहतोय की आदिवासी आरोग्याची सर्वांगीण व्यवस्था केव्हा निर्माण होईल.
<laughs> हम्म. हम्म.
त्या अहवालामध्ये आम्हाला असं आढळलं की सुरुवातीलाच एक पुन्हा सांगितलं पाहिजे की गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये आदिवासींमधले बालमृत्यू, कुपोषण बरेच कमी झाले आहेत.
हा.
आरोग्य व्यवस्थाही काही प्रमाणात सुधारली आहे, त्यामुळे काहीच झालं नाही असं अतिरेकी निष्कर्ष आपण नाही काढू, पण पुरेशा प्रमाणात नाही झालेली.
हम्म. खरं.
त्यामुळे आमच्या अहवालात आम्हाला सापडलं राष्ट्रीय पातळीवर की अन्य समाजापेक्षा आदिवासी समाजामध्ये बालमृत्यूचं प्रमाण दीडपट आहे, पन्नास टक्के जास्त आहे.
हम्म. ओके.
कुपोषणाचं प्रमाण, स्टंटिंग, अन्य समाजांपेक्षा, गैर आदिवासी समाजांपेक्षा आदिवासींमध्ये मुलांमध्ये कुपोषणाचं प्रमाण जवळजवळ पन्नास टक्क्यांनी जास्त आहे.
हम्म. हम्म.
देशामध्ये आदिवासींची लोकसंख्या ढोबळमानाने दहा टक्के किंवा नऊ टक्के,
हम्म. हम्म.
देशामधली नऊ टक्के लोकसंख्या आदिवासी, पण मलेरिया देशातला होता त्यातला पन्नास टक्के मलेरिया आदिवासींमध्ये होतो.
ओ.
तर अनेक रोगांचं अवास्तव ओझं आदिवासी समाजामध्ये आहे.
हम्म. हम्म.
शिवाय लोक आधुनिक सेवांचा स्वीकार करत नाहीत, त्यांच्या श्रद्धा, त्यांच्या मान्यता वेगळ्या आहेत.
करत नाहीये. हम्म हम्म.
मलेरियावर आम्ही जेव्हा Gadchiroliत काम करायला तीस वर्षापूर्वी पहिल्यांदा आदिवासींसोबत चर्चा केली, आम्ही त्यांना म्हटलं की सरकारी यंत्रणा घरात येऊन स्प्रे मारते, इन्सेक्टिसाइड कीटकनाशक स्प्रे मारते मलेरिया पसरू नये म्हणून, तुम्ही का मारून घेत नाही?
हम्म.
तर ते आम्हाला काय म्हणाले, मलेरियाचा आणि मच्छरचा काय संबंध? म्हणजे रोनाल्ड रॉसने हा शोध लावल्यानंतर की मलेरिया हा मच्छरांच्या द्वारे पसरतो, शंभर वर्षानंतर देखील तिथून चारशे किलोमीटर, रोनाल्ड रॉसने हा शोध सिकंदराबादमध्ये लावला, तिथून चारशे किलोमीटर दूर असल्या Gadchiroliच्या आदिवासीपर्यंत मात्र तो शंभर वर्ष पोहोचला नाही.
वर्ष निघून गेली. <laughs>
तेही वैज्ञानिक माहिती पोहोचण्याची गरज आहे. त्यानुसार चाली रीती, आपल्या आरोग्य सेवा सवयी बदलण्याची गरज.
त्या म्हणजे मला असं वाटतंय सर, तुम्ही जे सगळं सांगताय ना, जे आत्ता सगळे मुद्दे सांगताय, हे काय फक्त सरकारी यंत्रणेशी संबंधित नाही आहेत. म्हणजे काही आपल्याला ती सवय असते की एखादा प्रश्न दिसला की सगळंच त्या सरकारी यंत्रणांवर थोपवून मोकळं व्हायचं आणि मग सरकारी यंत्रणा सुद्धा या सगळ्याला सरावल्यासारखी चौकशा समित्या नेमते, एक दोन निलंबनं करते आणि मग आणखी एक काहीतरी आम्ही याच्यासाठी अहवाल मागवते, त्या अहवालाचं काय होतं ते तुम्ही आम्हाला सांगितलेलंच आहे आणि मग पुढे या सगळ्याच्या बाबतीत काही घडत नाही. या प्रकरणात सुद्धा मी काही फार अपेक्षा करत नाहीये, पण या निमित्तानं एक वास्तव आपल्याला सगळ्यांना मान्य करायला हवं की या आदिवासींची जे आपले मूळ आहे, आपल्या सगळ्यांचा संवाद तुटत चाललाय. मग तो सरकारी पातळीवर तुटत चाललाय, माध्यम म्हणून कदाचित आमचाही तो तुटत चाललेला आहे आणि समाज म्हणून समाजातल्या इतर घटकांचा सुद्धा तो तुटत चाललेला आहे. या एका घटनेनं काहीशा प्रमाणात डोळे उघडतील खरं, पण ती डोळे उघडण्यासाठी पुरेशी घटना नक्की ठरणार नाही. पण या निमित्तानं विचार हा नक्की करायला हवा की अशा समस्या जर आपल्या समोर येत असतील तर त्या समस्यांचं मूळ एक नसतं, त्याची साखळी मोठी असते, जी तुम्ही मघाशीही सांगितलीत, आणि ते सोडवायचं जर असेल तर प्रयत्न फक्त आणि फक्त सरकारी पातळीवरचे पुरणार नाहीयेत, आपल्याला सगळ्याच पातळ्यांवर ते करायला लागतील, ज्यामध्ये तुमचे प्रयत्न जे तुम्ही आयुष्यभर केलेत ते असतील किंवा आमच्या परीनं आम्हाला जे प्रयत्न करावे लागतील ते करावे लागतील, पण हा फक्त एकत्रित प्रयत्नांचाच परिणाम आपल्याला दिसू शकतो. सर, वेळात वेळ काढून आज तुम्ही आमच्याशी चर्चा केलीत आणि या सगळ्या महत्त्वाच्या मुद्द्यांबद्दल त्यांच्यावर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. ज्या प्रश्नाला तुम्ही तोंड फोडलंय त्यासाठी धन्यवाद.
Thank you sir, thank you. आणि मला विश्वास आहे की समाजामधल्या या प्रयत्नां, या सगळ्या मुद्द्यांकडे लक्ष वेधण्यासाठी आम्ही कायम प्रयत्न करत राहू. यानंतर या चर्चेमध्ये आत्ता वेळ झाली इथेच थांबण्याची, फक्त काही क्षणांची विश्रांती, त्यानंतर लगेच पुन्हा भेटूया. पाहत रहा N D T V Marathi.